Good morning. तवा गरम झालेला, पीठसुद्धा मळून झाले. इकडे भेंडीची मोकळी भाजीसुद्धा तयार आहे. तर मी आता भाकरी तयार करते. या भाकरी मी माझ्या आईला बघून बघून शिकलेली आहे. I am not that perfect in bhakri, but मी बनवू शकते. खूप लहान वयापासून मी भाकरी खाते आणि मला ते आवडतात. हे सायंटिफिकली सायंटिफिकलीसुद्धा हे प्रूव्हन आहे की भाकरीने तुमचं डायजेशन चांगलं राहतं, त्याच्यामुळे कधीही भाकरी खाव्यात. तर भाकरी तयार आहे, चला तर तव्यावर टाकूया. तवा छान गरम आहे, त्यामुळे भाकरी पटापटा होतील, कारण लगेच लवकर मला ऑफिसला सुद्धा जायचं आहे. मला वाटतं आजच्यापुरतं दोन भाकरी सफिशियंट होतील. तर मी दुसरा डो घेते. तर इथे दुसरी भाकरी पण रेडी आहे. मी हे मिक्स पिठाच्या भाकरी खाते, ज्वारी, नाचणी, कधी कधी त्याच्यामध्ये बाजरीसुद्धा टाकते, पण आता उन्हाळा असल्यामुळे बाजरी मी अवॉइड केलं आहे. मला वाटतं पूर्वीच्या काळी भाकरीच असायच्या, पोळ्या नसायच्या. म्हणजे मध्य विदर्भात तरी भाकरीच चालायच्या, ज्वारीच्या, बाजरीच्या. आणि पूर्व विदर्भात म्हणजे भंडारा, गोंदिया, गडचिरोली इकडे इकडे तेव्हा भातच होता, तेव्हा तिथे पोळ्या किंवा भाकरी खात नव्हते. पण आता डायव्हर्सिफिकेशन झाल्यामुळे इथे पण लोक आता पोळ्या तेवढ्याच जेमतेम जेवायला लागले आहेत भाताबरोबर. आणि मध्य विदर्भात जसं अकोला, अमरावती या भागात सुद्धा आता पोळ्या सुरू झालेल्या आहेत, भात बनतोय. आधी ऑकेजनली भात व्हायचा, पाहुणे रावणे आले, लहान मूल घरी आहे तेव्हाच भात बनायचा. पण त्याने होतंय असं की गव्हाचं प्रोडक्शनसुद्धा वाढवायला लागलं आहे आपल्या शास्त्रज्ञांना, आणि गव्हाची हाईट वाढलेली आहे. आधीचा गहू छोटा राहायचा, पण त्याच्यामध्ये ग्लुटानचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे प्रॉब्लेम असायचे नाही. आता रिसेंटली एक माझे फोटोग्राफर काका आहेत, तर त्यांच्या तोंडून मी ऐकलं की त्यांच्या बायकोला ग्लुटेनचा त्रास होतोय. म्हणजे बघा, कशाचा एक्सेस त्रास होईल सांगता येत नाही. जुनं ते सोनं म्हणतात ना, तीच खरं आहे. आजकाल रोगराईसुद्धा वाढलेली आहे, बी पी, शुगर, थायरॉइड, हे सगळं कशामुळे? तर बैठी जीवनशैली. मला असं वाटतं तुम्हाला कितीही बैठे काम असेल ना, तरी तुम्ही तुमचे हातपाय किंवा चाललं पाहिजे. नुसतं बसून किंवा एसीत बसून ह्याच्यामध्ये काही पॉईंट नाही आहे. तुम्ही जर फिरलात, चाललात तर तुमचं शरीर चालू राहतं. आजकाल नवीनच मी ऐकायला मिळतंय मला की एका ठिकाणी एका काकूला तिचे बोटं काळे पडायला लागलेत. कारण असं डॉक्टरांनी सांगितलंय की तिथे ऑक्सिजनचा सप्लाय कमी होतोय. मला सांगा, म्हणजे एवढं वाईट दिवस आलेत की तुम्ही हलूसुद्धा नाही जागचे. तर मला असं वाटतं तुम्ही हलायला पाहिजे, जायला पाहिजे इथून तिथे ॲटलिस्ट. काही कामं नसतील तर कामं काढा, कामं भरपूर आहेत. पण तुम्ही स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. आणि मला असं वाटतं लोकांचा बाकीच्या गोष्टीकडे कल वाढतोय, बाहेरचं फास्ट फूड, हे ते, चीज, बर्गर, मैद्याचे पदार्थ. तुम्ही पुन्हा आपल्या देसी खानपानाकडे या, तुम्ही खरंच हेल्दी राहाल आणि सुदृढ राहाल खरंच. पीठ उरलं होतं, म्हटलं एक भाकरी टाकूनच घेते. तर गोष्ट अशी आहे ना की आजकालचं जीवनशैली ही जास्त मेहनतीची, काबाड कष्टाची नाही आहे. बऱ्याचदा ती घरबसल्या आहे किंवा वर्क फ्रॉम होम आहे किंवा हार्डली हार्ड जेवढं काही तुम्हाला लेक्चर घ्यायचं असेल तेवढ्यापुरतं तुम्ही उभे राहता, बाकी वेळेस तुम्ही बसता. तर मला हे म्हणायचं आहे की आताची तुमची डायजेशन कॅपॅसिटी म्हणजे आधीच्या पिढींच्या तुलनेत ही कमी आहे. त्याच्यामुळे मला वाटतं आपण उलट्या दिशेला चाललो आहे. गहू खाण्यापेक्षा आपण भाकरीचं पीठ, मिक्स डाळींचं पीठ ह्याच्या भाकरी करून खाल्ल्या तर ते जास्त अधिक चांगल्या राहतील. लोक आजकाल लक्षात घेत नाही आणि पिझ्झा बर्गरकडे धावत आहेत. तर मला म्हणायचं हे आहे की पिझ्झा बर्गर पिझ्झा बर्गर हे मैद्याचे असतात, त्याच्यामुळे ते सुद्धा पचायला जड असतात, लवकर पोट साफ होत नाही. आणि गव्हाचंही आजकाल काही तसंच झालेलं आहे. तुम्ही जर पूर्ववत याल किंवा पुन्हा आपलं जुनं जे खाद्य आहे, रानभाज्या, हिरव्या भाज्या ह्याकडे वळाल, डाळी, सद आधीच्या काळी सकाळी भाजी व्हायची, म्हणजे कुठलीही भाजीपाला ह्याची टाकलेली भाजी, आणि संध्याकाळी डाळी व्हायच्या, जसं मुगाचं वरण, उडदाचं वरण, तुरीच्या डाळीचं वरण. सकाळी जास्त वरण लावल्यास रात्री फोडणीचं वरण. आता तो प्रकार कमी पाहायला भेटतो. खानपान फारसं बदललेलं आहे. माझं वय किंवा अनुभव जास्त मोठा नाही आहे, पण जेवढं मी अनुभव आजूबाजूला अनुभवते तेवढ्यावरनंच मी हे बोलते. ह्याला कुठलाही रेफरन्स नाही आहे मला असं वाटतं. फक्त मी आजूबाजूचे जे ऑब्झर्व करते ते मी बोलते. आणि मला असं वाटतं हॉटेलचे खानपान काही एवढं चांगलं नसतं. मध्यंतरी एका हॉटेलला मी जेवायला गेलेले, तिथला अनुभव शेअर करते. तर सुरुवातीला आम्ही पापड सांगितलं, आम्ही सांगणार नव्हतोच मसाला पापड, पण सांगितलं. पापड आल्यावरती त्याच्यावरती दिसत होतं बऱ्यापैकी की थोडंसं असं दाणेदार काहीतरी लागलेलं. पहिल्या पहिल्या पाहता क्षणी आम्हाला वाटलं चाट मसाला असेल, पण आम्ही खायला लागलो तेव्हा आम्हाला अक्षरशः दाताखाली कडकड अशी भावना झाली आणि तेव्हा लक्षात आलं की हा पापड कुठेतरी खाली पडला आणि त्याने उचलून धरलाय. उचलून त्याच्यावरती जे काय बारीक चिरलेलं कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि चाट चाट मसाला थोडासा होता त्याच्यामध्ये, ते टाकलेलं आहे. अक्षरशः लक्षात आलं, अर्धा पापड खाऊन झाला. मैत्रिणीला विचारलं तेव्हा कन्फर्म झालं. माझी मैत्रीण तर काही बोलेच ना की नेमकं काय चालू आहे ते. शेवटी आम्ही त्या माणसाला बोलवलं, त्याला बो म्हटलं की दादा हे असं कसं, तर नाही म्हणे स्टेजवर किंवा ओट्यावर झालं असेल म्हणे तसं. म्हणजे विचार करा की ते ओटा वापरतात एखादा अन्नपदार्थ, खाद्यपदार्थ ठेवायला. रात्रभरात त्या ओट्यावर कोण कोण चालून गेलं असेल याची माहितीसुद्धा नाही आपल्याला.
त्यामुळे थोडं जपून शक्यतो घरी बनवा. खूपच इच्छा झाली महिन्यातनं एकदा बाहेर जा, पण घरचं ते घरचं राहतं. शक्य नसल्यास आपल्या विश्वासू लोकांना आपल्या घरी कामाला ठेवा, जे खरंच व्यवस्थित पद्धतीने तुमचा स्वयंपाक करतील. तर एवढंच. आता डब्बा बांधून घेतला आहे मी आणि आता थोडी न्याहारी करून घेते, कारण जेवायला आम्हाला ऑफिसमध्ये वेळच लागतो, दीड वाजतात, त्यामुळे थोडं आधी खाऊन घेते. भाकरी आणि भाजी. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.